कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मंडणगड एसटी आगाराच्या आवारात स्वच्छतागृहातील अस्वच्छतेमुळे पसरली दुर्गंधी, उबाठाच्या वतीनं देण्यात आले निवेदन. रत्नागिरी जिल्ह्यात पाणी टंचाईची दाहकता वाढली, 5 गावांमधील 25 वाड्यांना टँकरने पाणी पुरवठा सुरू. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणाची सुनावणी, मुख्य आरोपी अभय कुरुंदकर ठरले दोषी, 11 एप्रिलच्या शिक्षेच्या सुनावणीकडे लागले लक्ष. आणि अलिबागमधील मुकबधीर विद्यालयाचे काम संथ गतीने, 2021 मध्ये कामाचा शुभारंभ होऊनही अद्याप निम्मे काम झाले नाही पूर्ण, प्रशासनाच्या अनास्थेचा विद्यार्थ्यांना त्रास. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या एसटी आगाराच्या आवारातील स्वच्छतागृहातील अस्वच्छतेमुळे सगळीकडे दुर्गंधी पसरली आहे. स्वच्छतागृहात ड्रेनेज लाईनचा अभाव असल्यानं स्वच्छतागृहातील टाकीतच मलमूत्र साठून राहत असल्याने बस स्टँडच्या आवारात दुर्गंधी पसरली आहे. मंडणगड एसटी आगार प्रशासन मलनिस्सारण व्यवस्थेकडे दुर्लक्ष करत आहे. मंडणगड तालुक्याचे ठिकाण असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे एसटी डेपो या ठिकाणी आहे. त्यामुळे तालुक्यातील प्रवाशांसह अन्य तालुक्यातील प्रवासी आणि लांब पल्ल्याच्या एसटी प्रवाशांचीही ये-जा या ठिकाणी असते. स्वच्छतागृहाच्या बाहेरील दुर्गंधीमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलाय, त्यामुळे संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याचा संभाव्य धोका आहे. असं असताना देखील एसटी प्रशासन प्रवाशांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची समस्या सोडवण्यासाठी अजिबात लक्ष देत नाहीये. यावरून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींची विकासाप्रती असलेली उदासीनता स्पष्टपणे दिसून येते. या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. वेळीच या प्रकारात सुधार न झाल्यास तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. उपतालुका प्रमुख रघुनाथ पोस्टुरे आणि युवा सेना उपजिल्हाधिकारी गणेश बिल्लार, शिवसेना तालुका सचिव सुधीर पागार, उमेश गागरुम, दीपक वोरले, नितेश पवार आदी यावेळी उपस्थित होते. उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने पाणी टंचाईची भीषणता जाणवण्यास सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी पाण्यासाठी भटकंती करावी लागते आहे. त्यानुसार रत्नागिरी शहरातील नागरिकांना पाणी टंचाईची समस्या जाणवू लागत असल्यानं त्याचं नियोजन म्हणून शहरात एप्रिल महिन्यापासून पाणी कपात केली जाणार आहे. अर्थात शहरवासियांना पाणी काटकसरीनं वापरावं लागणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये पाणी टंचाईची समस्या जाणवायला लागली आहे. ग्रामीण भागात देखील ही भीषणता अनुभवास मिळत असून पाणी आणण्यासाठी दूरवर पायपीट करावी लागते. तर उन्हाळा अधिक तीव्र झाल्यास रत्नागिरी जिल्ह्यातील शहरांमध्ये देखील पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे.
तालुक्यातल्या 5 गावातील 25 वाड्यांना पाणी टंचाई जाणवू लागल्यानं येथील ग्रामस्थांना टँकरवर अवलंबून राहावे लागत आहे. या टंचाईग्रस्त वाड्यांना टँकरने पाणीपुरवठा सुरू करण्यात आला असून प्रशासनाकडून 5 टँकरने हा पाणीपुरवठा केला जात आहे. रत्नागिरीतल्या सोमेश्वर गावात पहिला टँकर धावलाय. सोमेश्वरमध्ये पाळंदवाडी आणि गुरववाडीला टँकरनं पाणीपुरवठा केला जात आहे. मे महिन्यापर्यंत पाणी टंचाईची भीषणता वाढणार असल्याची शक्यता आता वर्तवण्यात येते आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पश्चिममुखी वाहणाऱ्या नद्या आणि छोट्या पर्यांवर उन्हाळ्यात पाणी टंचाई भेडसावू नये म्हणून जिल्हा परिषदेतर्फे दरवर्षी ग्रामपंचायतना तात्पुरते बंधारे बांधण्याच्या सूचना केल्या जातात. यंदाही अशा प्रकारच्या सूचना ग्रामपंचायतींपर्यंत पोहोचून देखील अनेक ग्रामपंचायतींनी याची अंमलबजावणी केली नाही. यामुळे उन्हाळ्यात यंदा पाणी टंचाईची तीव्रता अधिक भेडसावणार असल्याचं जनतेतून म्हटलं जात आहे. नद्यांवर बांधण्यात येणारे रेती आणि मातीचे बंधारे स्थानिक जनतेला खूप उपयोगी ठरतात. त्यामुळे विहिरींना पाण्याचा निचरा होतो आणि कपडेही धुण्याची सोय होते. तसेच वन्य प्राणी आणि पक्ष्यांसाठी पाण्याची सोय होते. अशा उपयुक्त धरणांना बांधण्याची काळजी ग्रामपंचायतनं घेतलेली नाही, कारण जलसंधारण विभागाने याकडे गांभीर्यानं पाहिलेलं नाही. ज्या ग्रामपंचायतींनी अशी धरणे बांधलेली नाहीत त्यांना त्याचा जाब विचारण्यात यावा अशी मागणी केली जात असून अजूनही एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला ग्रामपंचायती असे बंधारे बांधू शकतात. उशिरा का होईना पण पाणी साचेल आणि लोकांना त्याचा उपयोग होईल असंही म्हटलं जात आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींना श्रमदानातून बंधारे बांधण्याचे आदेश काढावेत अशी मागणी ग्रामीण जनतेतून केली जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्गमधील सासोली येथील सामायिक मिळकतीत आजच्या पोटहिस्सा जमीन मोजणीला ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला. ग्रामस्थांनी भूमी अभिलेख अधिकाऱ्यांच्या चुकीच्या कृतीवर बोट ठेवत प्रश्नांची सरबत्ती केली. त्यांच्या प्रश्नांवर भूमी अभिलेखचे अधिकारी निरुत्तर झाले, तरीही पोलीस बळाचा वापर करत मोजणी करण्यात आली आहे. मोजणीतील एका सर्व्हे क्रमांकामध्ये नाव नसलेल्या व्यक्तीच्या नावे नोटीस बजावून मोजणी करीत असल्याचा प्रकार देखील ग्रामस्थांनी उघड करत भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त केला आहे. अन्य सहहिस्सेदारांचा विरोध असतानाही पोलिसांच्या बंदोबस्तात मोजणी करणे बेकायदेशीर असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी उबाठा जिल्हाप्रमुख संजय पारकर यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
ग्रामस्थांना बाबूराव धुरी आणि मी ग्रामस्थांना विश्वास देऊ इच्छितो की आम्ही तुमच्या या जनतेच्या लढ्यामध्ये सातत्यानं तुमच्याबरोबर आहोत, तुमच्या संघर्षाबरोबर आहोत. तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई आम्ही तुमच्याबरोबर त्या ठिकाणी लढू, हा विश्वास या ठिकाणी आम्ही देतो. पण गेली अनेक वर्ष अनेक दिवस आपण या ठिकाणी आंदोलनं करताय, उपोषणं करतोय, आपण त्या ठिकाणी संघर्ष करतोय, पण या संघर्षाला सर्व कायदे नियम सगळे धाब्यावर बसून राज्य सरकार असेल, या जिल्ह्यातलं सगळं प्रशासन असेल, भूमी अभिलेख असेल, रजिस्टर ऑफिस असेल, वन विभाग असेल, महसूल विभाग असेल, पोलीस यंत्रणा असेल, हे सगळे मिळून ही जमीन या ठिकाणी लुटण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत, शेतकऱ्यांचे अधिकार नाहीसे करण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर ह्या सामायिक जमीन आहे, 1250 एकरपेक्षा अधिकची ही जमीन आहे. याच्यामध्ये ही सामायिक असल्यामुळे कुठलंही त्या ठिकाणी हिस्से वाटप झालेलं नाही, कुठलंही आकारफोड पत्रक त्या ठिकाणी झालेलं नाही, कुठलंही त्या ठिकाणी स्वतंत्र सातबारा झालेला नाही, कोणाचा काय हिस्सा आहे, कुठेही कोणाची जमीन आहे याबाबतचं कुठलंही त्या ठिकाणी ठरलेलं नाही. पण याच्यामधल्या काही शेतकऱ्यांना हाताशी धरून त्यांच्या जमिनी विकत घेऊन संपूर्ण 1250 एकरवर हा त्या ठिकाणी हक्क सांगितला जातो आणि इतर शेतकऱ्यांना जे सहहिस्सेदार आहेत, जे या जमिनीचे मालक आहेत, त्यांना मात्र त्या ठिकाणी कुठलाही विश्वासात घेतलं जात नाही. इतकंच काय तर त्यांना त्यांच्या जमिनीमध्ये जाण्यासाठी त्या ठिकाणी अटकाव केला जातो, पोलीस यंत्रणेचा गैरवापर केला जातो.
9 वर्ष आम्ही हा लढा लढतो आहोत. या लढ्यामध्ये जमिनी खरेदी केल्यापासून ते आज NAची सनद दिली गेली, जी चुकीची सनद दिली गेली, त्या वेळापासून आजपर्यंत आम्ही ही लढाई लढत आलेलो आहोत. आमच्यावरती वारंवार अन्याय होतच आलेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत आणि वेळोवेळी आम्हाला प्रत्येकाचं सहकार्य पण लाभलेलं आहे. पण प्रशासनानं ज्या पद्धतीने आमच्यावरती अन्याय केला आहे त्याला कुठे ना कुठेतरी हा आवाज जो आहे आमचा तो पोचवायचा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी बसलो होतो. कारण ह्या अगोदरची मोजणी पण झाली होती, त्या ठिकाणी आम्ही एवढा विरोध केला होता, त्यावेळी देखील मोजणीला त्या ठिकाणी करण्यातच आली होती. पण आज परत एकाच दिवशी आम्हाला नोटीस पाठवून 13 सर्वे नंबरची मोजणी करण्यासाठी आम्हाला नोटीस काढण्यात आली आणि ही नोटीस ही पूर्णपणे बेकायदेशीर आहेत, कारण अनेक लोक या ठिकाणी मयत होते. आम्ही हा विषय वारंवार सांगत आलेलो आहे. हे संपूर्ण जंगल भाग आहे, जंगल भाग असल्याकारणाने त्या ठिकाणी वनविभागाचा देखील विषय येतो. ह्या सगळ्यांना डावलून ह्या ठिकाणी मोजणी एका कुणाच्या व्यक्तीसाठी ही सगळी मोजणी होते आहे आणि धनदांडग्यांसाठी एक न्याय आणि आम्हाला गरीब माणसांना एक न्याय अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. निश्चितच या ठिकाणी मी एवढं सांगेन की गोरगरीब माणसाला या ठिकाणी न्याय मिळणार नाही आहे आणि आमचा आवाज हा जिल्ह्यापुरतीच मर्यादित ठेवला जातोय, या जिल्ह्यापासून आमचा आवाज बाहेर जात नाही आहे. त्यामुळे हे जरी आंदोलन आम्ही आजच्या घडीला मागे घेत असताना आम्ही एक शब्द देतोय की हा माझ्या समोरच्या जी माझी जी मंडळी या ठिकाणी बसली ती आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्याबरोबर आजपर्यंत आलेली आहे. यांचा आवाज फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी गोष्ट घडलेली आहे आणि बीडमध्ये गोष्ट घडल्याच्या नंतर राज्यामध्ये हा विषय पोहोचला, त्याच पद्धतीने अनेक आका म्हणायला हरकत नाही जे sindhudurg जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये आता सध्या सक्रिय झालेले आहेत आणि या जमिनी या धनदांडग्यांच्या घशामध्ये घालण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
अनेक वर्षापासून चर्चेत असलेल्या आणि महाराष्ट्राला हादरवून सोडलेल्या अश्विनी बिद्रे खून प्रकरणात ठाणे जिल्हा न्यायालयात आज मोठा निकाल जाहीर झालाय. या प्रकरणातील मुख्य आरोपी माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याच्यावर खुनाचा पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा सिद्ध झाला आहे.
पण जो साक्षी पुरावा आलेला आहे तो असा असा करून, कारण ही गंभीर गुन्हा आहे अत्यंत, आणि न्यायालयानेच आता स्वतःच अत्यंत गांभीर्याने तपास अधिकाऱ्यांनी काय काय चुका केल्यात सुरुवातीला, तर ह्या गोष्टी मग आता मला सर्व रेकॉर्ड्सवर आणायला लागतील.
पण त्यावेळी असं बोललं जात होतं, पोलीस आयुक्तांचा सुद्धा प्रभाव होता, या तुमच्या ह्याच्यात ती मागणी असेल का?
न्यायालयाने ज्याप्रमाणे आता मला निर्देश दिलेले आहेत, मी न्यायालयाचा अधिकारी पहिला आहे, त्यामुळे निष्पक्षपातीप्रमाणे कोणीही असो आणि कितीही उच्च पदावर असो, जे काय आलेलं आहे साक्षी पुराव्यात या बाबतीत कोणी कोणी दुर्लक्ष केलं आणि कसं कसं दुर्लक्ष, ते न्यायालयाच्या समोर मांडणं हे माझं कर्तव्य राहील एक न्यायालयाचा अधिकारी म्हणून.
समाधानी.
हो, मी समाधानी आहे. हो, मी समाधानी आहे, कारण बऱ्याच जणांचे बरेच गैरसमज होते. अत्यंत आत्मविश्वासपूर्वक मला सांगितलं जात होतं, यांना सांगितलं जात होतं, आम्हाला विचारलं जात होतं सर्व यंत्रणांकडून की जर तिची बॉडी मिळाली नाही, जर तिचं हत्यार मिळालं नाही तर तुम्ही गुन्हा कसा सिद्ध करणार. परंतु मॅडमनी जो कौशल्यपूर्ण तांत्रिक तपास केला, जे तांत्रिक पुरावे सगळे दिले की ज्याच्याकडे बचाव पक्षाला उत्तरच नव्हतं, त्याच्या बळावर हा गुन्हा आणि जे अटेंडिंग सर्कमस्टान्सेस.
पनवेलच्या सहाय्यक पोलीस तथा मुख्य तपास अधिकारी संगीता शिंदे अल्फान्झो यांनी हा तपास करून दोषारोप पत्र दाखल केलंय.
यामध्ये आम्ही 100% खूप प्रयत्न केले, कारण 2 वर्षानंतर तपास करणं तसं कठीण होतं, परंतु याच्यामध्ये सगळी टीम, नवी मुंबईची क्राईम ब्रांच आणि आम्ही सगळ्यांनी मिळून भरपूर तपास केला. याच्यामध्ये टेक्निकल इव्हिडन्सेस कलेक्ट केले आणि बाकी सर्कमस्टन्सेस इव्हिडन्स. जवळजवळ 6-7 वर्ष मी प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये अटेंड केलेला आहे. 85 विटनेसेस जवळपास याच्यामध्ये दिलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याच्यामध्ये आमचे जे स्पेशल प्रॉसिक्युटर होते घरत साहेब, यांनी ही केस अतिशय सुंदरपणे कोर्टात मांडली आणि त्याचंच हे यश आहे असं मी म्हणेन. आता मोबाईल नसताना पण मोबाईलच्या प्रत्येक गोष्टी आपल्याला समजू शकतात. बऱ्याच टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये जी technology वापरली गेली ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. याच्यामध्ये गुगलकडनं आम्ही टाईमलाईन लोकेशन्स, त्याच्यामध्ये समुद्रामध्ये जी बॉडी टाकली त्याच्यावरती आम्ही जे स्कॅनिंग केलं, water scanning, under water investigation ते आहे. त्याच्यामध्ये आम्ही ओशनोग्राफी डिपार्टमेंटचं मदत घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सॅटेलाईट इमेज प्राप्त करण्यासाठी पण मदत घेतलेली आहे. तशा जेवढ्या टेक्निकल गोष्टी आहेत त्यामध्ये आम्ही भरपूर म्हणजे जितकं शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहे.
डेड बॉडी नसतानाही तपास करू नये असे कुठे डायरेक्शन नाही आहेत आणि तसं तपास करता येतो. सर्कमस्टन्स इव्हिडन्स आहेत, तुम्ही लास्ट लोकेशनवरती पण बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल असतं, म्हणजे मिळू शकतात आपल्याला. आणि या गोष्टीतनं आम्ही बराच म्हणजे प्रयत्न केला की बॉडी म्हणजे जरी बॉडी नाही तरी त्या बॉडीला जे वजनं बांधलेली होती, जे आयन होतं ते आम्ही तिथं पण सर्च केलं, अंडर वॉटर डिगिंग केलं गेलं, स्कॅनिंग केलं गेलं. त्याच्यामुळं ते तिथं वजनं होती हे तरी निष्पन्न झालं. त्यामुळं बॉडी नाही मिळाली तरी पण जे काय चेन ऑफ एव्हिडन्स होते ते आम्हाला बऱ्यापैकी याच्यामध्ये मिळून गेले.
निकालामुळे बिद्रे कुटुंबियांना काही प्रमाणात न्याय मिळाल्याचं समाधान बिद्रे कुटुंबियांसह फिर्यादी राजू गोरे यांनी व्यक्त केलंय. आता संपूर्ण राज्याचं लक्ष हे 11 एप्रिलच्या शिक्षेच्या सुनावणीकडे लागलं आहे.
आज हा जो निकालाचा दिवस आला, ह्याला सगळ्यात पहिले मी जर आभार कोणाचे मानायचे असेल तर माध्यमांचे, कारण माध्यमांनी हा विषय उचलून धरला म्हणून अल्फान्सो मॅमनी तपास केला आणि अल्फान्सो मॅमनी जी चार्जशीट दाखल केली म्हणून त्यांच्या स्वतःच्या स्किलवर घरत साहेबांनी हे अंतिम निकालापर्यंत आणून पोचलं. त्यामुळं माध्यमांचं मी सगळ्यात पहिले आभार मानेन, कारण ज्यावेळी आम्ही ह्या रस्त्यावरती किंवा हायकोर्टवरती धडपडत होतो त्यावेळी आमच्याकडे कुणी नव्हतं, कुणी पोलीस अधिकारी कुणी येत नव्हतं, फक्त कोर्ट होतं. आणि त्याला जोडीला माध्यमांनी ह्या बातम्या उचलल्या, माध्यमांनी उचलल्या म्हणून सभागृहामध्ये झाल्या आणि सभागृहामध्ये झाल्यामुळे नंतर ज्या तपासामधून अल्फान्सो मॅमची बदली केली होती ती रिटर्न राष्ट्रपतींच्याकडे आम्ही दाद मागितली, त्यानंतर त्याची ऑर्डर झाली, त्यानंतर मॅडमनी तपास केला अल्फान्सो मॅमनी, आणि तो तपास किती योग्य होता याची मांडणी घरत साहेबांनी केली. त्यामुळं माध्यमांबरोबर मॅडमांचे आणि घरत साहेबांचे मी शतशः आभार आहे. माझ्या वडिलांच्या वयाचे ते आहेत तरीसुद्धा या वयामध्ये म्हणजे शुगर त्यांची एकदा कोम्यात जाणे इतपत हाय झाली होती, तरी त्यांनी हे सगळं मांडलं आणि आम्हाला तो आज एक समाधानाचा दिवस मिळाला आहे.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील कुरुंडा येथील श्रीराम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामास या जागेचे मालक विनय गोविलकर यांनी विरोध दर्शवलाय. या रस्त्याचं काम सुरू होत असताना जागा मालक म्हणून मला विश्वासात न घेता तसेच माझी परवानगी आणि कोणत्याही प्रकारची मला कल्पना न देता परस्पर रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात आली असल्याचा आरोप विनय गोविलकर यांच्याकडून करण्यात आलाय. तसेच ही वैयक्तिक मालमत्ता असल्यानं या रस्त्यासाठी कोणत्याही फंडाची अथवा निधीची आवश्यकता नसून मंदिरापर्यंतच्या रस्त्याचं काम स्वखर्चानं करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
त्या राम मंदिराचा मी मालक आहे आणि हा गट नंबर 161 123 याविषयी मला कोणीच परवानगी घेतलेली नाही. हे आमच्या पर्सनल आणि व्यक्तिगत मालकीचं देवस्थान आहे आणि हे इनाम देवस्थान आहे.
आणि मला असं वाटतं आहे की राम मंदिराचं नाव आहे आणि रस्ता दुसरीकडेच चाललेला आहे. ह्या राम मंदिरासाठी किंवा त्याच्यासाठी पण रस्ता करायचा असेल तर आपल्याला चॅरिटी कमिशनर अलिबाग यांची परमिशन घ्यावी लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही. दुसरं म्हणजे की जर समजा या देवळाच्या मालकीच्या ह्याच्यातून जर रस्ता झाला तर तो रस्ता सार्वजनिक होईल आणि तो पुढेपर्यंत मेढ्यापर्यंत सार्वजनिक लोकांची रहदारी आणि वर्दळ वाढेल आणि ह्याची परमिशन मी सुद्धा देऊ शकत नाही. ते चॅरिटी कमिशनरकडनं लेखित परमिशन आणायला लागेल की एवढी जागा आम्ही सार्वजनिक ह्याच्यासाठी देत आहोत म्हणून. सदर मंदिराचा रस्ता होण्यासाठी मला कोणत्याही फंडाची किंवा ह्याची जरूर नाही आहे आणि आजपर्यंत मंदिरामध्ये जे पण डेव्हलपमेंट किंवा रस्ता, रोड रस्ता केला तो व्यक्तिगत खर्चातून केलेला आहे, कोणत्याही सार्वजनिक पैशाचा ह्याच्यात उपयोग केलेला नाही आहे. आणि जर असं काही असेल तर तो आम्ही करू.
रिलायन्स नागोठणे संलग्न नवीन प्रकल्पाविरोधात बेणसे झोतीरपाडा प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समिती आक्रमक झाली होती. आपल्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी येथील शेतकरी, मत्स्य व्यावसायिक, स्थानिक भूमिपुत्र यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. अखेर उपोषणाच्या चौथ्या दिवशी रिलायन्स नागोठणे कंपनी व्यवस्थापनाचे वरिष्ठ अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, बेणसे झोतीरपाडा प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समितीचे पदाधिकारी, सभासद, शेतकरी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन पेण तहसीलदार तानाजी शेजाळ आणि नागोठणे पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत उपोषणस्थळी लेखी आश्वासन दिल्यानं बेमुदत आमरण उपोषण स्थगित करण्यात आलंय. रिलायन्स नागोठणे कंपनी संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्प उभारला जात आहे. अशातच येथील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, सुशिक्षित, बेरोजगार, पशुपालक आणि शेतकरी यांच्या मागण्यांची आणि तक्रारींची दखल रिलायन्सने घ्यावी यासाठी आमरण उपोषणाचा पर्याय अवलंबण्यात आला होता. विशेष म्हणजे लढाऊ भूमिकेने आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतजमिनीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी आणि इतर महत्त्वपूर्ण 8 मागण्या घेऊन संविधानिक आणि लोकशाही मार्गाने उभारलेल्या लढ्याला यश आल्याचं दिसून येत आहे. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील विद्यानगर येथील जीर्ण झालेल्या मूकबधीर विद्यालयाच्या जागी नवीन इमारत बांधण्यात येणार आहे. 15 ऑगस्ट 2021 मध्ये माजी पालकमंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ झाला होता. मात्र अद्याप या इमारतीचे निम्मे काम देखील झालेले नाही. प्रशासनाच्या आणि ठेकेदाराच्या अनास्थेमुळे भाड्याच्या शाळेत शिक्षण घेण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली असल्याचं बोललं जात आहे. विद्यानगर येथील शासकीय मूकबधीर विद्यालयाच्या इमारतीला तडे जाणे, खिडक्यांच्या काचा तुटणे, प्लास्टर निखळणे आदी समस्या निर्माण झाल्या होत्या. जीर्ण झालेल्या इमारतीमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला होता. या ठिकाणी नवीन इमारत बांधण्यासाठी 15 ऑगस्ट 2021 रोजी भूमिपूजन देखील करण्यात आलं.
31 गुंठे क्षेत्रात असलेल्या या जागेत एक मजली इमारत बांधली जाणार आहे. त्यामध्ये 8 वर्गखोल्या, मुले आणि मुलींसाठी स्वतंत्र निवासस्थान, विद्यालयातील अधीक्षकांसाठी कार्यालय, निवासस्थान, श्रवण चाचणी खोली, वैद्यकीय कक्ष, अंतर्गत खेळाची खोली व सुसज्ज सभागृह उभारण्यात येणार आहे. याशिवाय मूकबधीर विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी उद्यान, क्रीडांगण तसेच भोजन कक्ष, स्वयंपाकी निवासस्थान, व्यावसायिक प्रशिक्षण हॉल, पहारेकरी निवासस्थान आदी सुविधा उपलब्ध होणार आहेत. इमारतीसाठी जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून 2,46,92,000 रुपये खर्च केला जाणार आहे. मात्र वर्षभरापासून नव्या मूकबधीर विद्यालयाचं काम संथ गतीनं सुरू आहे. भूमिपूजन होऊन अनेक वर्ष लोटून गेले तरी देखील जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून कामाला गती मिळालेली नाही. त्याचा फटका मूकबधीर विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना बसत आहे. सध्या मूकबधीर विद्यालय भाड्याच्या घरात आहे, परंतु पुरेशी जागा उपलब्ध नसल्यानं विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना आणि तेथील कर्मचाऱ्यांना शिकवत असताना अडचणी येत आहेत. औद्योगिक क्षेत्रात मराठी भाषा सक्तीने लादण्याचा कोणताही विचार नसल्याचं मंत्री उदय सामंत यांनी नमूद केलंय. जगभरातून गुंतवणूकदार महाराष्ट्रात येत असतात, त्यांना मराठी शिकण्यासाठी प्रेरणा दिली जाईल, परंतु सक्ती केली जाणार नाही असं त्यांनी सांगितलंय.
नाही, औद्योगिक क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं धोरण आणू असं मी कुठेही स्टेटमेंट दिलेलं नाही. मी असं सांगितलं की औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील मराठीचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे. कारण ज्यावेळी आता जॅपनीज कंपनी आहे, इंटरनॅशनल लेवलची कंपनी आता ऑरिकमध्ये काम करते, तर मी त्या जपानच्या माणसाला असं कसं सांगू शकतो की तू जी FDI इथं आणलेली आहेस किंवा परकीय गुंतवणूक आणलेली आहेस ती मराठीचा सन्मान असला पाहिजे. माझा तर त्यांना देखील आग्रह राहील की त्यांनी मराठी शिकलं पाहिजे, पण अशा गोष्टीवर सक्ती करणं योग्य नाही. आज महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत ज्यांचा डायलॉग कायमस्वरूपी सर्वसामान्य मराठी माणसाशी होत असतो, ज्या काही संस्था आहेत ज्यांचा डायलॉग कायम सर्वसामान्य मराठी माणसाशी होत असतो, जे व्यवहार आहेत ते मराठीमध्ये झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि याच्यासाठी मी पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये पोलीस विभाग आणि जिल्हाधिकारी महाराष्ट्रातले यांची एक बैठक देखील घेणार आहे. कारण मराठी भाषेच्या संवर्धनासाठी एक समिती गठीत केलेली आहे, त्याचे अध्यक्ष जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत आणि त्या समितीचे सदस्य हे पोलीस अधीक्षक आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या समित्यांची बैठक घेऊन मराठीच्या बाबतीमध्ये जर कोण उलटसुलटं करत असेल तर त्यांच्यावर काय कारवाई करायची ही भूमिका त्या बैठकीमध्ये आम्ही घेऊ.
बँकाही आपल्याला आवश्यक आहेत. मराठी बोलण्याचा आणि मराठी भाषेवर अन्याय न करण्याचा हा मुद्दा आहे. त्यामुळे बँकांच्या अधिकाऱ्यांनी घाबरून काम करावे असं काही नाही. शासन म्हणून बँकांसोबत असल्याची भूमिका मंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केली आहे.
मला आपल्या माध्यमातून एक सांगायचं आहे की घाबरण्याचं काहीच कारण नाही. शेवटी बँका देखील आपल्याला आवश्यक आहेत, ज्या परराज्यातल्या असतील, इव्हन परदेशातल्या काही बँका आहेत त्या देखील आपल्याला आवश्यक आहेत. मुद्दा आहे मराठी बोलण्याचा आणि मराठी भाषेवर अन्याय न करण्याचा. आणि मराठी भाषिक जर बोलत असेल तर त्याला त्याचं खच्चीकरण करणे हा जो काही काही ठिकाणी प्रकार घडला त्या संदर्भातले हे विषय आहेत. त्याच्यामुळे बँकांच्या अधिकाऱ्यांनी घाबरावं किंवा घाबरून काही काम करावं अशा मताचे आम्ही नाहीत. आम्ही चांगल्या गोष्टीमध्ये बँकांच्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत शासन म्हणून नक्की आहोत.
मंत्री अदिती तटकरे यांनी रत्नागिरीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगण रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी उभारण्यात आलेली शिवसृष्टी छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा, विठ्ठल मूर्ती आणि थिबा पॅलेस येथील 3D show भेट देऊन पाहिला आहे. यावेळी त्यांच्यासोबत मुख्याधिकारी तुषार बाबर, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे, ॲडव्होकेट देवेंद्र वणजू, माजी नगरसेवक बिपिन बंदरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिशा दाभोळकर आदी उपस्थित होते. यावेळी अदिती तटकरे यांनी राजकीय विषयांवर बोलण्यास नकार दिला आहे. भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेला 45 वर्ष पूर्ण होत आहेत. 1980 साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. आता सुवर्ण महोत्सवाकडे भारतीय जनता पार्टी वाटचाल करते आहे. 6 एप्रिल रोजी 45वा वर्धापन दिन साजरा करत भारतीय जनता पार्टी वर्धापन दिन आगळा वेगळ्या पद्धतीनं साजरा करणार असून विधानसभेत भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता. त्यामुळे उद्या मोठ्या उत्साहात हा वर्धापन दिन साजरा होणार आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिली आहे.
आपणा सगळ्यांना माहित आहे की उद्या दिनांक 6 एप्रिल भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेला 45 वर्ष पूर्ण होत आहेत. 1980 साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. आपण सुवर्ण महोत्सवाकडे भारतीय जनता पार्टी वाटचाल करते. उद्या 45वा वर्धापन दिन संपन्न होतोय. या वर्धापन दिना दिवशी यावर्षी एक वेगळी आणि विशेष अशी गोष्ट घडलेली आहे. त्यामुळे उद्याचा वर्धापन दिन हा सगळ्याच अंगाने थोडा आगळा वेगळा संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जाणार. त्यानंतरच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशामध्ये ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं सदस्यता अभियान सुरू झालं, तर त्या सदस्यता अभियानामध्ये महाराष्ट्राने सुद्धा अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. 1 जानेवारीपासून हे अभियान सुरू झालं आणि 6 एप्रिलला हे अभियान आपण त्याची समाप्ती करणार आहोत. तर 6 एप्रिलला भारतीय जनता पार्टीचे 1.5 कोटी सदस्य नोंद झालेले आहेत, 1.5 कोटी सदस्यांची. मला असं वाटतं की एखाद्या पार्टीच्या इतिहासातील ही मोठी उपलब्धी आहे.
पुण्यातील DY Patil medical college येथे नुकत्याच पार पडलेल्या पदवीदान सोहळ्यात फलसोंडा फुरुस येथील डॉक्टर दिबा शौकत परकार हिने MBBS पदवी प्राप्त केली आहे. आपल्या अत्युच्च श्रेणीतील यशाने तिने परिसरात नावलौकिक मिळवला आहे. दिबा ही बाल्यापासूनच अभ्यासू, मेहनती आणि चिकाटीची विद्यार्थिनी होती. तिच्या या उल्लेखनीय यशामध्ये तिचे वडील शौकत अब्दुल रहमान परकार आणि आई हमीदा शौकत परकार यांचे अमूल्य योगदान आहे. त्यांनी तिला नेहमीच शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं आणि कोणतीही अडचण जाणवू दिली नाही. तिच्या यशामुळे अनेक तरुण विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि त्यांना हे उच्च ध्येय गाठण्याची जिज्ञासा निर्माण होईल. डॉक्टर दिबा सध्या पोस्ट ग्रॅज्युएशन करण्याच्या तयारीत असून तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सुकिवली येथील औदुंबर श्री दत्त मंदिरामध्ये खेड तालुक्यातील काही वारकरी आणि कीर्तनकार यांची चिंतन बैठक संपन्न झाली. वारकरी संप्रदाय प्रसार आणि प्रचार याविषयी या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली. या बैठकीमध्ये वारकरी, कीर्तनकार, गायक, वादक सहभागी झाले होते. या बैठकीनिमित्त भजनाचा सुरेल कार्यक्रम देखील पार पडला. सुकिवली येथील औदुंबर श्री दत्त मंदिरामध्ये वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. औदुंबर दत्त मंदिराचे संस्थापक आणि सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत चाळके यांच्या विशेष सौजन्यातून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. शेकडो हजारो दत्तभक्त या मंदिरात श्री दत्त दर्शनासाठी येऊन विधिवत विविध धार्मिक कार्यक्रमांचा आस्वाद घेत असतात. अनेक वारकरी आणि कीर्तनकार यांना हे दत्त मंदिर प्रवासाच्या दृष्टीने मध्यवर्ती भाग म्हणून या मंदिरात आध्यात्मिक चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. दत्त मंदिरात रात्री 10 वाजता भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. वारकरी संप्रदायाचे कार्य आपल्या घरातून सुरू होते. घरापासूनच आपल्या संस्कृतीचे जतन करणे आवश्यक आहे. या संस्कृतीचे नाम साधनेच्या कार्यात असलेले महत्त्व भविष्यात देखील चिरंतन टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने या बैठकीत विशेष चर्चा करण्यात आली. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली, येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.